हॅलो,
कशाला तू घाडगे साहेबांच्या विरोधात बोलतोय?
कुणा विरोधात?
हा, घाडगे साहेबांच्या विरोधात का बोलतोय?
कुणा विरोधात? कोणते घारगे?
हा,
कोणते घारगे साहेब?
प्रभाकर घार्गे साहेब
हा,
का बोलतोय त्यांच्या विरोधात तू?
बोललो मी, माझा अधिकार आहे पत्रकार म्हणून.
अरे पत्रकार आहेस का तू? त्या लायकीच आहेस का?
हो. हा,
त्या लायकीच आहेस का तू?
कुठल्या लायकीचा आहे बघ?
अरे माधुर चोत.
हा
हा, अरे डुकराच्या अवलाद तुझी.
नाही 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 शिव्या कशा देत आहे?
हा, अरे डुकराच्या अवलादा, तू आमच्या अं, महाराजांच्या विषयी पण बोलतोय, रामराजे साहेबांच्या विषयी.
तुमचं नाव काय? हो हो हो.
हा, अरे आमचे ते दैवत आहेत.
हा, मग मग ते ते त्या त्यांना सांगा ना, ते ते शिव्या देत आहेत का मला असे? त्यांनी तुम्हाला सांगितलं का मला शिव्या द्यायला?
अरे डुकराच्या अवलाद तुझी.
हो.
अरे माधुर चोत, तुझ्यावर का jaykumar Gore चढतोय ते आमच्यावर कशाला येतोय तू?
हा.
आमच्यावर कशाला येतोय?
हा,
हा,
तुमच्यावर कोण आलंय? तुमचं नाव नाही मी घेत. नाव काय तुमचं?
मग आमचं ते विरोधात आहेच ना.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
हा,
तुमचं नाव सांगा ना.
आम्रपाली देशमुख.
आम्रपाली देशमुख.
हा,
हा, मग तुम्हाला असं शिव्या द्यायला कोणी सांगितलं मला?
अरे डुकराच्या अवलाद जे कशाला तू ही करतोय शानपणा?
हा हा.
तुला ज्याच्यावर बोलाय त्याच्यावर बोल ना.
अहो मी अजून बोलणार. अहो अजून बोलणार मी. मी काय, मी कुठल्या पक्षाचा नाही काय नाही. मला जे दिसेल ते मी त्या लोकांवर बोलणार.
अरे पक्षाचा, अरे तू तू उच- उचल घेऊन बोलतोय माधुरचोत तू.
कुणाची उचल घेतली?
हा, उचल घेऊनच बोलतोय ना.
कुणाची घेतली उचल? उचल कुणाची घेतली?
मग कशाला घाडगे साहेबांच्या विरोधात बोलतोय मग तू?
मी अजून बोलणार. तुम्ही बोललाय ना तर मी आणखी बोलणार. घारगे साहेबांवर बोलेल, निंबाळकरांवर बोलेल, अनिल देसाईंवर बोलेल, प्रभाकर देशमुखांवर बोलेल, मी बोलेल. तुम्ही कोण सांगणार?
अरे तू पत्रकार आहेस ना?
हो,
अरे पत्रकार आहेस का हिजडा आहेस तू? हिजडा. अरे
बोला बोला बोला, मी ऐकतो.
पत्रकार आहेस का हिजडा आहेस तू?
हम्म,
भेंचोत परत जर घेतलं ना नाव तू.
घेणार, आणखी घेणार, जास्त घेणार.
अरे गाढवा, तू पत्रकार आहेस का?
हा,
त्या लायकीच आहेस का तू? हा, त्या लायकीच आहेस का पत्रकार? त्या लायकीचा
अहो जे जो माणूस आई बहिणीवरनं शिव्या देतो ते त्याला ठरवायचा अधिकार आहे का पत्रकार आहे का नाही ते?
पत्रकार कशाला म्हणतात माहिती आहे का तुला? हा, डोकराच्या आवला तुझी. अरे गाढवा,
हम्म हम्म
तू कोणाविषयी बोलतोय तुला समजतं का?
मला सगळं माहिती आहे मी कोणाविषयी बोलतोय ते.
हा, तू काय हे आहेस का?
हम्म,
तू ठरवणार का कोण काय कसं आहे ते?
हो हो, मी ठरवणार.
हा, तुझ्या वेड्याच्या नादाला लागून सगळ्यांनी बोलावलं पाहिजे का कुणाला पण?
हो.
हा, तुला काय काम धंदे नाहीत ना?
हम्म हम्म
तू उठतोय की गटरात लोटतोय?
हम्म
ह्याच्यापेक्षा तुला दुसरं काय काम आहे का?
हम्म चला, झालं का? मला जायचंय.
परत बोला तर याद राख.
बोलणार.
आमच्या छत्रपती महाराजांच्या घरातल्यांच्या विषयावर तर कधीच बोलू नको.
हा.
आमचे ते दैवत आहेत.
मी बोलणार, जे संविधानानुसार जे आहे ते बोलणार आणि छत्रपतींना मी मानतो.
अरे ते संविधाना संविधानात बरोबर आहे.
मी घरातनं बाहेर पडताना दररोज पहिले शिवाजी महाराजांचं दर्शन घेतो.
संविधानाने तू संविधानाने पत्रकार नाहीस, तू पत्रकार नाहीस, तू लो- गटारात लोळणारा डुक्कर आहेस,
हम्म बर.
समजलं का?
हम्म
आणि परत गाडगे साहेबांच्या विरोधात बोलायचं नाही, लक्षात ठेव डुकरा.
बोलणार बोलणार, मी सांगतोय ना, बोलणार.
हे डुकरा, तुला समजतं का?
समजतंय म्हणूनच बोलतोय.
हा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.